कोकणशाहीचा तृतीय वर्धापन दिन ठरणार यादगार. कोकणशाहीच्या मंचावर भरणार उद्योजकांचा मेळावा आणि रंगणार डबल बारी भजनाचा जंगी सामना. बुवा श्रीकांत शिरसाट विरुद्ध बुवा रिया मेस्त्री येणार आमने सामने. आमने सामने डबल बारीच्या माध्यमातून होणार जागर उद्योगांचा आणि जागर रोजगाराचा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत, महालक्ष्मी हॉल, Kudal. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी बॅरिस्टर नाथ पै सभागृह, सावंतवाडी आणि 8 फेब्रुवारी 2025 रोजी बाबा वर्धम स्मृती रंगमंच, Kudal येथे जीवन आनंद संस्था यांच्या आर्थिक मदतीसाठी प्रणय प्रभाकर तेली निर्मित सिरियल किलर घेऊन येत आहे. अश्विनी कुलकर्णी, दीपाली जाधव, तेजस पिंगुळकर आणि भाऊ कदम. नाटकाचे प्रयोग बघण्यासाठी अधिक संपर्क 8983035095. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला.